Sillod तालुक्यातील बोरगाव बाजार येथे 23 डिसेंबर रोजी सकाळी 9:30 वाजता ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. 5 महिला आणि 4 पुरुष अशी सदस्य संख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये फक्त महिला सदस्यांच्या अनुपस्थितीमध्ये घाई गडबडीत ग्रामसभा संपन्न झाल्याने ही ग्रामसभा चर्चेचा विषय बनली आहे.
येथील महिला सदस्य या केवळ नावापुरत्याच आहे. त्यांचा संपूर्ण ग्रामपंचायतचा कारभार त्यांचे पती चालवतात. ग्रामसभा, मासिक मीटिंग, ठरावावर सह्या करण्यासह सर्व महिला सदस्यांचे ग्रामपंचायतची कामे त्यांचे पतिदेवच करतात. सर्व महिला सदस्यांना ग्रामपंचायत कार्यालयात कुठे आणि त्यांचा कारभार कसा चालतो हे सुद्धा माहीत नाही. मागील अनेक संपन्न झालेल्या मासिक मीटिंग, ग्रामसभेला एक सुद्धा महिला सदस्य हजर राहत नाही. याविषयी अनेक वेळा संबंधित ग्रामसेवकांना लेखी तोंडी सांगून सुद्धा काही उपयोग झाला नाही. 23 डिसेंबर रोजी सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली 10 ते 12 गावकऱ्यांच्या आणि ग्रामसेवकांनी घाई गडबडीत 2-3 विषयांचे वाचन करत घरपट्टी नळपट्टीच्या वसुलीच्या विषयाचे वाचन करून घाई गडबडीत ग्रामसभा संपन्न झाल्याचं जाहीर केलं. तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बोरगाव बाजार येथील ग्रामपंचायत महिला सदस्य सतत गैरहजर प्रकरणी लक्ष देऊन दोषींवर योग्य ती कारवाई करावी अशी मागणी गावकऱ्यांमधून केली जाते. याविषयी ग्रामसेवक सुनील ठाकरे यांना महिला सदस्य गैरहजर आणि 10 ते 12 ग्रामस्थांमध्ये ग्रामसभा कशी संपन्न झाली असे विचारले असता या ग्रामसभेचे अध्यक्ष सरपंच होते, त्यांना विचारा म्हणत फोन कट केला. Vishal Chavan, MCN news, Bharadi Sillod.